Shreeswamiraj Maulee.
एकोणीसशे पंचवीस सालातली गोष्ट असावी. त्यांच्या घरामध्ये एक स्वामी महाराजांची भली मोठी तसबीर होती. हा पोरगा त्या महाराजांच्या तसबिरीवरती रोज हाताला मिळेल त्या मारायचा, येता जाता त्या तसबिरीवरती प्रहार करायचा. एक दिवशी असंच काहीसं घडलं आणि त्याच्या वडिलांनी त्याला स्वामी महाराजांबद्दल सांगितलं. त्यानंतर त्यांनी कधीच महाराजांच्या फोटोवरती प्रहार केला नाही.
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
नमस्कार भक्तमंडळी, श्री स्वामीराज माऊली हे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद पिळगांवकर अगदी नेहमीप्रमाणे तुमचं खूप खूप स्वागत करतोय. भक्तमंडळी, आज आपण अशा एका व्यक्तीबद्दल बोलणार आहोत की ते स्वतः किंवा त्यांचं घराणं स्वामी महाराजांचं निस्सीम भक्त आहे हे त्यांनी सांगेपर्यंत आपल्याला माहितीच नव्हतं. महाराष्ट्राचे आणि भारताचे थोर विचारवंत, थोर साहित्यिक, ज्यांच्या हातून अनेक पुस्तकं घडलेली आहेत आणि चरित्रात्मक कादंबरी या आपल्या मराठी वाङ्मयात एक केलेला नवीन प्रकार, एक केलेला एक नवीन प्रयोग हा त्यांच्यातून सर्वप्रथम घडलेला आहे. होय भक्त म्हणजे अगदी बरोबर तुम्ही ओळखलं. त्यांचं नाव आहे भालचंद्र दत्तात्रय खेर. या भालचंद्र दत्तात्रय खेरांचा जन्म एकोणीसशे सतराचा. पुण्याला त्यांच्या घरामध्ये एक भला मोठा स्वामी समर्थ महाराजांचा फोटो होता, पण या छोट्या भालचंद्राला त्याच्याबद्दल काहीच माहिती नव्हतं. एकतर अतिशय मस्तीखोर, कोणाचं कधी काहीही न जुमानणारा, तो महाराजांच्या फोटोवरती आधी येता जाता प्रहार करायचा, हाताला मिळेल त्या महाराजांच्या फोटोवरती मारायचा. महाराज कोण हेच मुळात माहिती नाही आणि त्यात वय लहान, स्वभाव मस्तीखोर, मग हे सगळं घडायचं.
पण एके दिवशी असं काय घडलं की त्याच्या या कृत्याचा त्याला पश्चाताप झाला. स्वामी समर्थ महाराजांसारख्या परब्रह्म परमेश्वरावरती आपण असे अनेक प्रहार केलेले आहेत, त्याचं त्याला फार दुःख वाटू लागलं. त्यांनी ही कृती मुद्दामून जाणून बुजून तर केलेलीच नव्हती. त्याचं वयच लहान होतं, त्याला काही महाराजांबद्दल माहिती नव्हतं आणि त्याचा एक लहानपणीचा एक मस्तीचा प्रकार असायचा. पण जेव्हा त्याला त्याची जाण झाली तेव्हा त्याला पश्चाताप वाटू लागला. त्यामुळे दयाघन महाराजांनी त्याचं असं पातक असं काय त्याच्यावरती ठेवलं नाही. बालचंद्र दत्तात्रय खेर आपल्या भारतातले थोर विचारवंत, थोर साहित्यिक, त्यांच्या लहानपणी हे सगळं घडलेलं होतं. फक्त म्हणजे एकोणीसशे एकोणसत्तर साली ते रशियावरनं भारतात आले आणि त्याच वर्षी नाना रेखींच्या नगर मठाचा शतकोत्तर रौप्य महोत्सव होता. त्या मठाला अगदी बरोबर सव्वाशे वर्षे पूर्ण झालेली. रेखी कुटुंबाने काही कार्यक्रम आखले होते, त्यात काही व्याख्यानांचे कार्यक्रम होते आणि त्यातलं एक व्याख्यान होतं भालचंद्र दत्तात्रय खेरांचं. भालचंद्र दत्तात्रय खेरांना त्यांच्या लहानपणीच्या कृत्याचा अतिशय पश्चाताप वाटत होता. त्यामुळे स्वामी समर्थ महाराजांच्या मठातून आपल्याला आमंत्रण येत आहे हे पाहून त्यांनी लगेच होकार दिला. आपल्या हातून महाराजांची काहीतरी सेवा घडते यांचा त्यांना फार आनंद झालेला. आणि या नगरच्या मठामध्ये त्यांचा कार्यक्रम चाललेला असताना, त्यांचं व्याख्यान चाललेलं असताना त्यांनी ही सांगितलेली एक हकीकत आहे. ते म्हणाले, मी फार लहान होतो, एक आठ दहा वर्षात असेन फार फार तर. स्वामी समर्थ महाराज हे कोण हे सुद्धा मला माहिती नव्हतं, त्यांचं नाव सुद्धा मी कधी ऐकलं नव्हतं. आणि माझं खेर कुटुंब हे स्वामी महाराजांचं कृपांकित आहे हे तर मला अजिबातच माहिती नव्हतं. माझा स्वभाव अतिशय मस्तीखोर होता, हूड होता. मी एका जागेवर शांत कधीच बसलो नाही आणि या महाराजांच्या फोटोकडे असं नीट निरखून सुद्धा कधी बघितलं नाही. येता जाता जे काय हाताला येईल ते या महाराजांच्या फोटोवरती मी मारत असायचो. कधी काठी मिळाली तर काठी, कधी एखादा चेंडू मिळाला तर चेंडू, अशी असंख्य महाराजांच्या फोटोवरती मी प्रहार केलेले आहेत माझ्या लहानपणी. पण एक दिवशी असं काय घडलं की मी त्या फोटोवरती एक काठी मारली आणि तो फोटो भिंतीवरचा खाली पडला. ते माझे वडील दत्तात्रय रावांनी बघितलं आणि कपाळाला हात मारून घेतला. अरे तुझ्या या मस्तीखोर स्वभावामुळे तू काय काय करतो ह्याची तुला कल्पना तरी आहे का, असं म्हणून ते मला ओरडले.
पुढे भालचंद्र खेर सांगतायत की माझ्या वडिलांनी मला एका बाजूला नेलं आणि मला सगळं समजवलं. मला हे सांगितलं की तो फोटो कोणाचा आहे. ते म्हणाले तो फोटो जो आहे हा अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांचा आहे. स्वामी समर्थ महाराजांची आपल्यावरती, आपल्या खेर कुटुंबावरती कृपा आहे, आशीर्वाद आहे आणि त्याच्याचमुळे आज आपण दोन घास खातोय. महाराजांची कृपा हीच आपली श्रीमंती आहे. त्यामुळे भालचंद्र, तू कधीही ह्या फोटोच्या वाटेला जाऊ नको. त्यांच्या पुढे हात जोड, त्यांच्याकडे प्रार्थना कर, ते आपले दैवत आहेत. हे ऐकून त्यांना फार अचंबा वाटला. आपण त्यांना कधीच बघितलेलं नाहीये, आपल्याला माहिती पण नाहीये ते कोण आहेत, आणि आपले वडील सांगताय की त्यांची आपल्यावरती कृपा आहे, त्यांचंच आपल्याकडे पूर्णतः लक्ष आहे. पण जसजसं त्यांचं वय वाढत गेलं तस तसं त्यांना स्वामी समर्थ महाराजांबद्दल माहिती मिळाली आणि त्यांना असं समजलं की स्वामी समर्थ महाराज हे प्रत्यक्ष दैवत आहेत, प्रत्यक्ष परब्रह्म आहेत, प्रत्यक्ष परमेश्वर आहेत. आणि मग त्यांची आपल्यावरती कृपा कशी काय, असा एक दिवशी त्यांनी आपल्या वडिलांना प्रश्न केला. त्यावेळेला वडील दत्तात्रयांनी सांगितलेली ती गोष्ट आहे. त्यांचे वडील म्हणजे भालचंद्रांच्या वडिलांचे वडील म्हणजे भालचंद्रांचे आजोबा महादेव कृष्णाजी खेर हे स्वामी महाराजांचे निस्सीम भक्त होते. ते महाराजांच्या दर्शनासाठी अक्कलकोटला नेहमी जात असायचे. महाराजांचं दर्शन घेऊन ते इतके तृप्त व्हायचे का सदोदित अखंड नामस्मरणामध्ये ते पूर्णतः मग्न होत. महाराजांचं रूप आपल्या डोळ्यात साठवून ते आपल्या घरी पुण्याला येत. पुन्हा कधी महाराजांची आठवण झाली का पुन्हा ते महाराजांच्या दर्शनासाठी अक्कलकोटला जात. महाराज सुद्धा त्यांना खूप प्रेमाने वागवत. महाराजांचा निरोप घेतल्याशिवाय ते कधी पुन्हा माघारी आले नाहीत बरं का. एक दिवशी त्यांनी अक्कलकोटला महाराजांचा निरोप घेण्यासाठी ते गेले. महाराजांच्या पुढे उभे राहून त्यांनी हात जोडले. त्या दिवशी महाराज मात्र भलतेच प्रसन्न होते. त्यांनी महादेवरावांना जवळ बोलवलं, त्यांची चौकशी केली आणि हात पुढे कर म्हणून सांगितलं. भालचंद्र खेर पुढे या व्याख्यानात असं सांगतायत की माझे आजोबा महादेवरावांच्या हातावरती स्वामी महाराजांनी काही तांदूळ दिले. महादेवरावांनी पाहिलं तर ते काय होते, ते अडीच तांदूळ होते. अडीच म्हणजे दोन तांदळाचे अख्खे दाणे आणि एक दाणा मात्र अर्धा होता. महाराजांचा प्रसाद होता, त्यामुळे मोठ्या प्रेमाने त्यांनी तो स्वीकारला. पण महाराजांना विचारलं, महाराज हे तुम्ही मला अडीच तांदूळ देता याचा नेमका अर्थ काय, हा कसा आशीर्वाद आहे? त्यावर महाराज हसले आणि म्हणाले, आता घेऊन जा रे बाबा, तुला सगळं काय पुढे कळेल.
आणि खरंच ते महादेवांना सगळं समजलं. महाराजांनी दिलेल्या त्या अडीच तांदळाचा नेमका अर्थ काय होता त्याचा काही वर्षातच उलगडा झाला. महादेवरावांना तीन अपत्य झाली, दोन मुलगे झाले आणि एक मुलगी. हे दोन्ही मुलगे जे होते ते अगदी नव्वदी पार करून त्यांनी त्यांचा आयुष्याचा निरोप घेतला. पण ती मुलगी मात्र काय जास्ती दिवस जगली नाही. अगदी तरुण वयातच, आपल्या बाळंतपणातच तिने प्राण सोडला. भक्त म्हणजे तेव्हा समजलं की स्वामी महाराजांच्या त्या अडीच तांदळाचा नेमका अर्थ काय. ही गोष्ट स्वतः भालचंद्रराव खेरांनी ही गोष्ट भालचंद्ररावांनी स्वतः नाना रेखींच्या मठामध्ये सांगितली. त्यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवाच्या दिवशी त्यांच्या व्याख्यानातून सांगितली. त्यांच्यावरती स्वामी समर्थ महाराजांचा प्रभाव कसा का आहे व त्यांचं कुटुंब हे स्वामी महाराजांचंच कृपांकित आहे. त्यांच्या आजोबांना प्रत्यक्ष महाराजांचं दर्शन घडलेलं आहे, त्यांच्याकडून प्रसाद मिळालेला आहे, हे सर्व त्यांनी त्या व्याख्यानातून सांगितलं. आणि म्हणूनच तुमच्या आमंत्रणाला लागलीच कसलाच विचार न करता मी होकार दिला आणि ती सेवा स्वीकारली, हे सुद्धा सांगितलं. त्यानंतर पुढे काही वर्षांनी त्यांना सोलापूरला एका व्याख्यानाचं आमंत्रण आलं. लालबहादूर शास्त्रींवरती त्या दिवशी त्यांना बोलायचं होतं. सोलापूर म्हटल्यावरती अक्कलकोटच्या जवळ, त्यामुळे हेही व्याख्यान त्यांनी अगदी कुठला दुसरा विचार न करता घेतलं, खूप आनंदाने घेतलं. भरपूर गर्दी जमलेली. लालबहादूर शास्त्रींवरती ते जवळजवळ दोन अडीच तास बोलले. हा कार्यक्रम संपल्यावरती एक बाई त्यांच्याकडे आल्या. त्या बाईने त्यांना एक विनंती केली, आज तुम्ही सोलापुरातच आहात, माझ्या घरी आलात तरी चालेल, मी तुमची राहण्याची वगैरे सगळी सोय करते, पण तुम्ही माझ्या घरी यावं. त्यावरती भालचंद्ररावांनी सांगितले की नाही, मला उद्या ताबडतोब सकाळी उठून अक्कलकोटला जायचे, स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घ्यायचं आणि तिथून मी नंतर मग पुण्याला जाणार. त्यावरती आता बाई म्हणाल्या की काही काळजी करू नका, तुम्ही आमच्याकडे या, तुम्हाला गाडीतून अक्कलकोटला जाण्याची मी सगळी सोय करते. आता मात्र भालचंद्ररावांना काहीच बोलता आलं नाही. त्यांनी त्यांचं म्हणणे कबूल केलं आणि पुढे काही वेळ गप्पा रंगल्या. या गप्पा गो होत असताना त्या बाईने त्यांना सहज विचारलं, तुमची रास कुंभ काय हो? हा प्रश्न ऐकून भालचंद्रराव चकित झाले. या बाईंना कसं काय कळलं की माझी रास कुंभ आहे? तसं त्यांनी त्या बाईंना विचारलं सुद्धा. त्यावर त्या बाई म्हणाल्या की मी अगदी पुढे बसूनच तुमचं व्याख्यान ऐकत होते, तुम्ही बोलताना जे काय हातवारे करत होतात तेव्हा मी तुमची हस्तरेखा बघितल्या आणि त्यावरती मी अशी ठाम झाले की तुमची रास कुंभच आहे. हे ऐकून ते भालचंद्रराव अगदी प्रभावितच झाले. तेव्हा त्या म्हणाल की माझं नाव धनाबाई मेस्त्री आणि मी ज्योतिषशास्त्र काही प्रमाणामध्ये जाणते. भालचंद्रराव त्यांच्याकडे गेले. त्या बाईंचं अगदी भलं मोठं घर होतं सोलापुरात. भालचंद्ररावांची अगदी व्यवस्थित व्यवस्था करून ठेवलेली, उत्तम प्रकारे त्यांची उठबस केली. सकाळी लवकर त्यांची अक्कलकोटला जाण्यासाठी सुद्धा सगळी सोय केली होती. रात्री गप्पा रंगल्या होत्या. त्या सगळ्या गप्पा होत असताना धनाबाईंनी त्यांना सहज सांगितलं, भालचंद्रराव तुम्हाला माहित आहे का, तुमची एक मोठी परदेशी वारी होणार आहे, त्याच्यात तुम्हाला भरपूर सन्मान मिळणार आहे, तुमचं नाव होणार आहे. नंतर मग ते अक्कलकोटला गेले. समाधी मठामध्ये महाराजांचं दर्शन घेतलं, वटवृक्ष स्थानावरती दर्शन घेतलं. स्वामी महाराजांच्या पुढे कान पकडून महाराजांची माफी मागितली. माझ्या हातून लहानपणी जे काही घडलं ते मी अजाणतेपणे केलेलं आहे, मला माहिती नव्हतं तुम्ही कोण आहेत ते. आणि जेव्हा माझ्या वडिलांनी सांगितलं तिथपासून माझ्या त्या कृत्याचा मला फार पश्चाताप झालेला आहे. तेव्हा महाराज मला क्षमा करा, माझ्या हातून भरपूर चुका झालेल्या आहेत, मी जाणून आहे आता, आणि त्याचा मला पश्चाताप होतोय, त्याचा मला दुःख होतोय, त्यामुळे माझे अपराध सगळे पोटात घाला. स्वामी महाराजांनी तर त्यांना कधी क्षमा केली होती आणि म्हणून आज हे इतक्या मोठ्या हुद्द्यापर्यंत पोचले होते. सर्वत्र लोक त्यांना ओळखत होते. आपल्या भारताचे ते थोर विचारवंत म्हणून त्यांची ख्याती सर्वत्र होती. पण धनाबाई मिस्त्रींनी सांगितल्यानुसार काही दिवसातच घडलं. एकोणीसशे शहात्तर साली हिरोशिमा आणि नागासाकीवरती जो काही ॲटम बॉम्ब पडला त्या विषयावरती लिखाण करण्यासाठी जपानमध्ये त्यांना बोलवण्यात आलं. त्यांना मोठा सन्मान दिला होता. कितीतरी दिवसापासून जी त्यांची इच्छा होती की या विषयावरती काहीतरी आपण लिखाण करावं, आणि त्या जपानमधूनच त्यांना आमंत्रण आलेलं. त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की मी अक्कलकोटला जाऊन महाराजांकडे जी काय प्रार्थना केलेली आहे, महाराजांनी मला खऱ्या अर्थाने क्षमा केलेली आहे. पुढे भालचंद्र दत्तात्रय खेर जपानला गेले. तिथला त्यांनी पूर्णतः अभ्यास केला आणि हिरोशिमा आणि नागासाकी या दोन शहरांचा अभ्यास करून तिथे जो काय ॲटम बॉम्ब पडला किंवा अमेरिकेने जो काय त्या दोन शहरांवरती ॲटम बॉम्ब टाकला त्याचा पूर्णतः अभ्यास केला आणि त्याच्यावरती भरपूर लिखाण केलं. भालचंद्र दत्तात्रय खेर त्यांचे आजोबा महादेवराव खेर हे स्वामी महाराजांचे उपासक बरं का, महाराजांचे निस्सीम भक्त.
आणि महाराजांकडून त्यांना प्रसाद सुद्धा मिळालेला. त्या प्रसादाचा त्यांना प्रत्यय आला होता. अडीच तांदूळ मिळाले, अडीच तांदूळ. त्यांची दोन मुलं अगदी पूर्णतः जगली, पूर्ण आयुष्य जगली. पण एक मुलगी जी काय होती ती मात्र तरुणपणातच वारली. अडीच तांदूळ म्हणजे हेच होतं. दोन मुलगे आणि एक मुलगी जिला अल्प आयुष्य लाभलेलं. भालचंद्र दत्तात्रय खेर सुद्धा स्वामी भक्तच होते, पण त्यांनी ते कुठेही बोलून दाखवलेलं नव्हतं. महाराजांचे उपासक होते. स्वामी महाराजांवरती त्यांची श्रद्धा होती आणि तेवढंच महाराजांवरती केलेल्या प्रहाराच्या बद्दल त्यांच्या मनात पश्चाताप सुद्धा होता. भक्तमंडळी, महाराज अत्यंत दयाळू आहेत. अजाणतेपणे तुमच्याकडून घडलेल्या सगळ्या चुकांना ते क्षमा करतात. स्वतःच्या फोटोवरती स्वामी समर्थ महाराजांनी अनेक प्रहार झेलले, कारण तो पोरगा अजाण होता, लहान होता, त्याला कळत नव्हतं नेमकं तो काय करतोय. आणि त्यांच्याकडून घडलेल्या पापांचं त्यांना जेव्हा पश्चाताप झाला तेव्हा मात्र तेव्हा मात्र स्वामी समर्थ महाराजांनी मोठ्या मनाने त्यांना आपल्या जवळ घेतलं, त्यांच्या आयुष्यात भरभरून यश दिलं. आणि ही सगळी हकीकत स्वतः भालचंद्र दत्तात्रय खेरांनी या नगरच्या मठामध्ये सांगितली, त्यांच्या व्याख्यानातून सांगितली. आणि तेव्हाही सर्वत्र स्वामी भक्तांना समजलं की भालचंद्र दत्तात्रय खेर सुद्धा एक स्वामी भक्तच होते. भक्त म्हणजे भालचंद्र दत्तात्रय खेरांचे आजोबा महादेवराव कृष्णाजी खेर, त्यांना स्वामी समर्थ महाराजांनी अडीच तांदळाचा प्रसाद दिला होता. आज हा प्रसाद त्यांच्याकडे नाहीये. आज त्यांचे जे कोण वंशज आहेत त्यांना माहिती नाही हा प्रसाद नेमका कुठे आहे, त्या अडीच तांदळांचं झालं काय. पण हे घराणं आज सुद्धा महाराजांना स्मरतं. कधी कोणा स्वामी भक्तांची भेट झाली तर आवर्जून त्यांच्या घराण्याच्या बद्दल, महाराजांच्या कृपेबद्दल ते त्या स्वामी भक्ताला सांगतात, अगदी महाराजांना स्मरून सांगतात. भक्त म्हणजे भालचंद्र दत्तात्रय खेर, ज्यांना आपल्या कर्माचा पश्चाताप झाला, महाराजांनी त्यांना जवळ घेतलं, त्यांना यशवंत केलं. त्यांचे आजोबा महादेवराव कृष्णाजी खेर यांच्यावरती महाराजांनी अतोनात प्रेम केलं. ते महाराजांचे कृपांकित होते. खरोखर भक्तगण, महाराजांनी अशा काही लोकांवरती कृपा केलेली आहे आणि ती अशी काय कृपा केलेली आहे का ती वंश परंपरागत ती त्यांच्यापर्यंत आजपर्यंत आहे.
नाहीतर कितीतरी घराणी अशी सुद्धा आहेत की आजोबा स्वामी भक्त, प्रत्यक्ष महाराजांची आजोबांवरती कृपा झालेली आहे, पण पुढच्या पिढीला स्वामी महाराजांचं काहीच नाहीये. एका स्वामी समर्थ महाराजांच्या कृपांकित घराण्यामध्ये आपल्याला जन्म मिळणं ही किती मोठी गोष्ट आहे. आणि त्या जन्मात महाराजा आपल्याला ती सदोदित सांभाळणं, आपण महाराजांचे निस्सीम भक्त होणं हे खरोखर खूप मोठी गोष्ट आहे. हे खूप मोठं भाग्य आहे. आणि असेच थोर भाग्यवंत आपले भालचंद्र दत्तात्रय खेर होते. भक्त म्हणजे आज आपण ह्या कुटुंबाचं स्मरण करूया. स्वामी समर्थ महाराजांनी महादेवरावांवरती जी काही कृपा केली, त्यांना जो काही प्रसाद दिला, या घटनेचं सुद्धा स्मरण करूया. भालचंद्र दत्तात्रय खेर यांनी या नगरच्या व्याख्यानामध्ये जी काही गोष्ट सांगितली त्यांच्याबद्दल, त्यांच्या कुटुंबाबद्दल, ती आज आपल्याकडे रेकॉर्डेड नाहीये, पण त्याची नोंद मात्र निश्चितच आहे. भालचंद्र दत्तात्रय खेरांसारखे थोर विचारवंत, थोर साहित्यिक हे सुद्धा आपल्यासारखे स्वामी भक्त आहेत. हे जेव्हा तिथल्या उपस्थित स्वामी भक्तांनी ऐकलं तर खरोखर त्यांना खूप अभिमान वाटला, खूप त्यांना छान वाटलं आणि त्यांनी या सगळ्या नोंदी करून ठेवलेल्या आहेत. त्यामुळे भक्तगण, या सबंध खेर घराण्याचं आपण स्मरण करूया आणि स्वामी महाराजांकडे प्रार्थना करूया, त्यांना सांगूया की अशीच कृपा तुम्ही आमच्यावरती सुद्धा ठेवा, आमच्यावरती सुद्धा तसंच लक्ष असू द्या. हात जोडूया आणि म्हणूया श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा मान, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.